नमस्कार मंडळी, आज आम्ही जात आहोत श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ह्या तीर्थक्षेत्री. आम्ही सर्वजण विरार येथून जात आहोत. ब्रह्मगिरी पर्वत आणि ब्रह्मगिरी पर्वत गंगा उगमस्थान या ठिकाणचं दर्शन घेऊन, त्याचबरोबर त्र्यंबकेश्वराचं दर्शन आणि ब्रह्मगिरी पर्वताला परिक्रमा करण्यासाठी आम्ही सर्व जात आहोत. आमचं हे तिसरं वर्ष आहे. ब्रह्मगिरी पर्वत म्हणजे या ठिकाणी वारकरी संप्रदायाचं उगमस्थान असं मानलं जातं. जाताना एका ठिकाणी आम्ही सर्वजण चहासाठी थांबलो होतो. संध्याकाळची संध्याकाळची नाही, रात्रीची वेळ होती. हसत खेळत सर्व मित्रपरिवार चहाचा आनंद घेऊन पहाटे ब्रह्ममुहूर्तावर आम्ही कुशावर्त तीर्थ ह्या ठिकाणी पोहोचलो. हेच मूळ पृथ्वीवरचं गंगेचं स्थान मानलं जातं, गोदावरीचं. या ठिकाणी भगवान विष्णूच्या नाभिकमलातून गंगा उत्पन्न झालेली आहे. स्नान संध्या आटपून आम्ही सर्वजण भगवान त्र्यंबकेश्वराच्या दर्शनासाठी रांगेमध्ये लागलो आहे. श्रावण महिना असल्यामुळे भरपूर मोठी रांग होती. आता व्हिडिओ तेवढी दिसत नाही आहे, पण मंदिराच्या आधी आम्हाला भरपूर मोठी रांग लागली. जवळपास अर्धा पाऊण तास आम्ही रांगेमध्ये उभं होतो आणि छान दर्शन झालं, प्रसाद मिळाला भगवंताचा. आणि पाऊस पडल्यामुळे त्र्यंबकेश्वर परिसर असा सुंदर निसर्गरम्य झाला होता. गर्दी भरपूर होती आणि ह्या गर्दीमध्ये सर्व महाराज महाराजा प्रतिष्ठानचे सदस्य आणि भाविक भक्तांच्यासोबत दर्शन घेतलं. त्र्यंबकेश्वराचं मंदिर अहिल्याबाईंच्या काळातलं, अहिल्याबाईंनी पुण्यश्लोक अहिल्याबाईंनी जीर्णोद्धार केलेलं भगवान त्र्यंबकेश्वराचं मंदिर अतिशय सुंदर आहे. या ठिकाणी प्रसन्न ऊर्जा प्रदान करणारं भगवान बारा ज्योतिर्लिंगातील आद्य ज्योतिर्लिंगाचं या ठिकाणी म्हटलं जातं ते भगवान त्र्यंबकेश्वराचं सुंदर मंदिर. हेच स्थान वारकरी संप्रदायाचं मूळ स्थान असंही म्हटलं जातं. परिसर सुंदर असा परिसर, पाऊस होता त्यामुळे सगळं वातावरण सुंदर होतं.
मी ब्रह्मगिरी पर्वत दर्शन घेऊन सकाळी चढायला सुरुवात केली. ब्रह्मगिरी पर्वत जास्त उंच नाही आहे, पण चढण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. आता जे आपण बघत आहोत ते गंगेचं उगमस्थान, गंगा गोदावरीचं उगमस्थान. ह्याच ठिकाणी गंगा उदम उगम पावली. ह्याच ठिकाणी गौतम ऋषींचं तपस्थली आहे आणि त्यांना प्रसन्न होऊन भगवान प्र शंकराने यासाठी ह्या ठिकाणी गंगा अवतरित केलेली आहे. ज्या ठिकाणी गंगा अवतरित होते तिथून पुढे ती ह्या गोमुख तीर्थ ब्रह्मगिरी क्षेत्रात ह्या आपण बघतो ह्या तीर्थात ती उत्पन्न होते. तीन ठिकाणी तिचा प्रवाह आहे. पहिले आपण स्थान बघितलं, हे गोमुख स्थान आहे. या गोमुखातून गंगा बाहेर पडते आणि पुढे हा सर्व ब्रह्मगिरी पर्वत आहे, त्याच्यावरती आपण सध्या उभे आहोत. हा ब्रह्मगिरी पर्वत निसर्गाच्या सुंदर असा अनुपम्य ठेवा असलेला ब्रह्मगिरी पर्वत आपण आता बघत आहोत. ह्याच ठिकाणी गंगा उ अवतरित झाली. मग आम्ही दुसऱ्या दिवशी पहाटे सकाळी लवकर उठून सर्वांनी ब्रह्मगिरीची परिक्रमा सुरुवात केली. संभाजीनगरवरून आमचे वयोवृद्ध मित्रसुद्धा या ठिकाणी जोशी काका आणि मुळे मामा परिक्रमेसाठी आले होते. यामुळे आमच्या तरुण मंडळीलासुद्धा चांगला हुरूप होता. हे पुढे आपण बघत आहोत हे प्रयाग तीर्थ आहे. अशी मान्यता आहे की या परिक्रमा पूर्ण करताना ह्या प्रयाग तीर्थाला दर्शन केल्याशिवाय, सूर्यनारायण अर्घ्य दिल्याशिवाय पूर्ण होत नाही. म्हणून प्रयागाचं पाणी अंगावरती प्रोक्षण करून दर्शन घेऊन पुढे प्रयाण करायचं असतं. प्रयाग तीर्थाला खूप मोठं महत्त्व त्र्यंबकेश्वर क्षेत्री आहे. मुळे मामांनी सुद्धा दर्शन घेतलं आणि आम्ही पुढे परिक्रमा चालू ठेवली. त्यासोबत बरेच मित्रमंडळी या ठिकाणी आले होते आणि आमचं विरारमधील महाराजा प्रतिष्ठान नावाचा एक मोठा ग्रुप आहे, निसर्गप्रेमी अशी ब्रीदवाक्य घेऊन निसर्गाशी प्रेम करणारे निसर्गप्रेमी या ठिकाणी दरवर्षी आमचं तिसरं वर्ष आहे आणि ह्या ठिकाणी बरेच सायकल स्वारसुद्धा येतात. वारकरी संप्रदायाचं मूळ स्थान यासाठी म्हणलं जातं, कारण ह्या त्र्यंबकेश्वर क्षेत्री नवनाथातील गहिनीनाथ यांचं तपश्चर्या स्थळ. हीच परिक्रमा ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वर आणि त्यांच्या भावंडांनी केलेली आहे. विशेष म्हणजे त्यांच्या आईवडिलांसह केली आहे. त्यामुळे ह्या परिक्रमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ह्याच परिक्रमेत कुठेतरी माऊली हे कुठल्या तरी वाटेतून चालले आहे. हीच ती पाऊलवाट. इथे माऊलींचे पदस्पर्श झाले, त्यामुळे अत्यंत पावन झालेली ही यात्रा, त्यामुळे सर्वांना करावं वाटते. हे जे बघतोय आपण सध्या, हे वैतरणा नदी आहे. विरारला हिचा समुद्राला मिळते. ब्रह्मगिरीच्या त्या बाजूला गंगा गोदावरी माता आहे आणि ह्या बाजूला ही आपण बघतोय ही वैतरणा नदी आहे. पुढे जाऊन फार मोठं स्वरूप हिचं होतं. तिला भरपूर नद्या येऊन मिळतात आणि विरार आदी परिसरात हिचंच पाणी सर्वांना पिण्यासाठी मिळतं. फार सुंदर आहे. बारा पंधरा किलोमीटर चालल्याच्यानंतर पुढे हा गौतम ऋषींची टेकडी लागते. हे गौतम ऋषींची तपस्थली मानली गेलेली आहे आणि ह्याच क्षेत्रावरती गौतम ऋषी तपस्या केलेली आहे, म्हणून याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ह्या ठिकाणी आले की अर्धा प्रवास पूर्ण झाला आणि इथून पुढचा प्रवास सुखकर होतो, म्हणून सर्वांच्या चेहऱ्यावर एक मोठा आनंद असतो. मायमाऊली या ठिकाणी रानमेवा घेऊन येतात. बरेच जण इथेच नाश्ता करतात आणि थोडा अल्पोपहार करतात. आम्ही सुद्धा ह्याच रस्त्यात मध्यंतरी केला होता. या ठिकाणी गहिनीनाथांनी निवृत्तीनाथाला दीक्षा दिली नाथ संप्रदायाचे. पुढे निवृत्तीनाथालाच ज्ञानेश्वर माऊलींनी गुरु मानलं आणि आपल्या महाराष्ट्रातलं हृदय म्हणजे वारकरी संप्रदाय माऊलींच्या उगमस्थानातून, माऊलींच्या मुखातून ज्ञानेश्वरी भावार्थ दीपिकाच्या माध्यमातून पुढे वारकरी संप्रदाय वाढत गेला आणि आज आपल्यासमोर वटवृक्ष उभा आहे. ही.